हा, असंच मारशील तरच 48 होतील.
बघूया पुढचा बॉल पण वर्सेस
असंच मार, 48 होतील. झाले झाले,
कोण
48 होतील असंच.
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
असंच मार, 48 होतील. भरपूर पाहिजेत, तुम्ही टाकत राहा.
बघूया पुढचा बॉल म्हणजे तिथे काय करताय
हो,
आणि हा पास टाकला बॉल
फास्ट टाकला ना त्यांनी, फास्ट टाकला ना संतोष, फसवतोय तू.
हवामध्ये आलेला आहे.
काय शाबास.
ऑप्शन करून बॅट्समनला परत
बाद झालेला आहे.
जा.
आता
12 विकेट कार्यकर्ते
कार्यकर्ते संजय सिंग यांच्या पत्रामध्ये आत्मा झालेला आहे.
संजय दिघे. आणि आता 48 स्कोर होणारच आहे.
आणि
2 बॉल आणि 38 रन.
बघूया
चला
वा.
चला पुढचे मॅच करतात.
हे अरे टॉस नाही उडवला त्यांचा. अरे तो टॉस उडा घ्या, टॉस. पुढची मॅच कुणाची आहे?
2 मॅच झालेले आहेत आणि ग्रामस्थांना विनंती आहे की आपले युवक ब्राह्मण आलेले आहेत आणि स्त्रीची पूजा आपल्याला आयोजित केलेली आहे,
माझ्याकडे नाही काय, कैलास कैलास करू.
तरी ग्रामस्थांनी उपस्थित राहायचे, स्त्रीची पूजा आपल्याला आयोजित करायची आहे.
हे कुठली कुठली? वेदांत आणि ब्रदर्स 11. चला टॉस उडून घ्या. वेदांत ब्रदर 11 टॉस उडून घ्या लवकर लवकर, जास्त वेळ लावू नका. हा, तुम्ही जर फिरून या तो आडवत.
पंचांनी आजूबाजूला बाजूला
टॉस चला साईडला. इथे लाईव्ह चालू आहे, लाईव्ह मॅच आहे, लोक प्रेक्षक बघतायत युट्यूबच्या माध्यमातून. चला टॉस उडून घ्या. हो मनोज, टॉस उडून घ्या. कैलास टॉस उडून घ्या. ब्रदर्स 11 आणि वेदांत. हे काय आमचं आमचं चाललंय म्हणून बोललो चिठ्ठ्या पाडा. कुठले काय? अच्छा हा, आता बघ, आता उठलं तू बघ.
पंचांनी केलेलं आहे, तुम्ही गडबड करायचं नाही.
अरे मॅच लावून घ्या चला.
पंचांनी केलेलं आहे,
चला अंपर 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 लवकर करा.
अरे टॉच आहे, टॉच उडू रे.
जरा घरी गेला.
अरे नेक्स्ट मॅच आहे, थांबा जरा. चला वेदांत आणि ब्रदर्स आपला टॉच उडून घ्या. ए, वेदांत आणि ब्रदर्स विजित पंचे हे टॉच उडून घ्या. चला हे उशीर करू नका, पुढील कार्यक्रम आहेत अजून, मडकं फोडायचं आहे. कॉमेडी आले, कॉमेडी आले, कॉमेंट्री आलेली आहे. हे निलेश बरोबर लिही ना, काय ते एकदाच कर ना.
आता झाले नाही त्यांची होले.
हे निलेश वा वा बुवा का भजन म्हणतायत. आवाज करे, आवाज करे, हे आवाज करे ना, आहे ना. हे आवाज वाढव, हे बंद का केला रे? वाढव वाढव, हे बंद कर रे, बंद नको करू, चालू कर. बुवा घ्या, बुवा घ्या, बुवा होऊन जाऊ द्या. दे हा दे जा, चालू दे.
मायला क्रिकेटचा.